आज आपण मस्त झणझणीत आणि तोंडाला चव आणणारी कांद्याची आणि शेंगदाण्याची अशी भाजी बनवणार आहोत, जी बनवायला सोपी आणि अगदी झटपट तयार होते. घरामध्ये भाजीला काही नसेल तर अशा वेळी अशी झटपट तयार होणारी भाजी तुम्ही देखील नक्की करून पहा. एक ऐवजी 2 भाकऱ्या नक्कीच जास्त जाणार आहेत. तर चला तर मग आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी कढई देखील गरम करण्यासाठी ठेवले. कढई चांगली गरम झाली की यामध्ये आपण 2 चमचे तेल घालणार आहोत. तेल देखील आपल्याला चांगलं गरम करूनच घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपण पाव चमचा मोहरी घालू, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे देखील घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी चांगले तडतडले पाहिजे तरच त्याची फोडणीमध्ये खूप छान चव लागते. त्याचबरोबर इथे मी 5 ते 7 कढीपत्त्याची पानं देखील घातलेत आणि एक पाव चमचा हिंग घालायचं. तर आता ही खमंग अशी फोडणी एक अर्धा मिनटं आपण परतून घेऊया. खमंग अशी फोडणी भाजलेली आहे, छान सुगंध येऊ लागला या फोडणीचा. तर आता लगेच आपण यामध्ये 2 मोठे कांदे अगदी बारीक चिरलेले घालायचे आहेत. कांदा थोडा जास्तच घालायचा. तर आता हा जो कांदा आहे तो आपल्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जास्त देखील नाही भाजायचा, त्याचा क्रंचपणा राहिला पाहिजे. तर हे बघा, कांदा हलकासा मऊ झालेला आहे, तांबूस रंग आलेला आहे. यापेक्षा जास्त कांदा नाही भाजायचा. तर आता आपण यामध्ये काही मसाले घालणार आहोत. तर मसाल्यामध्ये मी इथे पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, त्याचबरोबर इथे मी एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घालते. तुमच्याकडे जो कोणता साठवणीचा मसाला आहे तो तुम्ही इथे घालू शकता आणि तिखट देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे जे मसाले आहेत ते आपण फक्त एक अर्धा ते 1 मिनटं चांगले परतून घेऊया. तर इथे मसाले देखील छान असे भाजले गेलेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट आपल्याला थोडंसं जाडसरच हवं आहे, म्हणजे भाजी खाताना खूप छान लागते. शेंगदाण्याचं कूट जे आहे ते कांद्यासोबत आपण 1 ते 2 मिनटं परतून घेऊया. तर घरामध्ये भाजीला काही नसेल तर ही भाजी तुम्ही देखील एकदा नक्की करून पहा, झटपट होते आणि तोंडाला चवसुद्धा येते. तर आता यावरती मी थोडासा पाण्याचा हपका मारते, ज्यामुळे आपली जी भाजी आहे ती जास्त कोरडी होणार नाही. जर तुम्ही ही भाजी प्रवासामध्ये नेणार असाल तर पाणी नाही घातलं तरी देखील चालेल, छान 2 दिवस टिकते. आणि आता यावरती झाकण ठेवून फक्त 1 ते 1.5 मिनटं वाफ काढून घेऊ. तर इथे मी याची वाफ काढून घेतलेली आहे. मस्त भाजी आपली तयार झाली. आता यावरती आपण सगळ्यात शेवटी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ.
तर अशी झणझणीत चविष्ट भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा गरमागरम जर वाफाळता भात असेल त्यासोबत जरी खाल्ली तर अगदी भन्नाट लागते. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी कांदा आणि शेंगदाण्याची भाजी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.